बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय जसे मराठवाड्यातील सर्वात पहिले जुने रुग्णालय आहे, तसेच केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरण हे सर्वात जुने धरण असले तरी त्याचे वैशिष्ट्य आहे की अंबेजोगाई, केज, लातूर, कळंब, धारूर या पाच प्रमुख शहरासह अनेक ग्रामीण खेडेगावाची तहान हे भागवणारे धरण आहे. त्याप्रमाणे आपेगाव, धानोरा, तडोळा, अकोला, पाटोदा, अंजनपूरसह ग्रीन बेल्ट म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या गावाच्या शेतकऱ्यांच्या शेतीला याच धरणातून पाण्याचा पुरवठा करून शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक क्रांती आणणारे धरण म्हणजे मांजरा धरण होय. तुम्ही म्हणाल, हा इतिहास का सांगता, आम्हाला माहीत नाही का? होय, माहीत असताना या बाबी सांगितल्याशिवाय आम्ही काय सांगतो ते ऐका. एवढ्या शहर व खेड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या धरणात एवढे पाणी आहे, याची सुरक्षितता सर्वात महत्त्वाचा व गंभीर प्रश्न असूनही या धरणाचे व्यवस्थापन बघणारे प्रशासन एवढे गाफील कसे, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. कागदोपत्री धरणाची जबाबदारी असणारे अभियंता कर्मचारी आहेत. सुरक्षिततेसाठी पोलीस अनेक वेळा दिसतात. मग काल जेव्हा संभाजी ब्रिगेडचे राहुल खोडसे व त्यांचे मित्र धरणावर गेले असता धरणाची सुरक्षिततेची जबाबदारी असणारे कोणीच अधिकारी, सुरक्षा कर्मचारी हजर नव्हते. अशावेळी एखादी अप्रिय घटना घडली तर याला जबाबदार कोणाला धरायचे, असाही प्रश्न जनतेतून केला जात आहे. धनेगाव धरण मुख्य रस्त्यापासून कोसो दूर असल्याने या धरणाकडे कोणी येत नाही असे गृहीत धरून केलेला हा निष्काळजीपणा अंगलट येऊ शकतो एवढे मात्र नक्की. हे जरी सत्य असले तरी या धरणाची जबाबदारी असणारे सर्व वरिष्ठ अधिकारी लातूर शहरात मुक्कामी असतात. तेच कधी धरणाकडे येत नाहीत, त्यामुळे इतरांना कोणत्या तोंडाने ते जाब विचारणार म्हणा. धरणावर लावण्यात आलेल्या सी सी टी व्हीची अवस्था आपण पाहिली तर किती वर्षापूर्वी हे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणेसह जिल्ह्यातील सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना मांजरा धरणाचे किमान कार्यालय बीड जिल्ह्यात व्हावे असे का वाटत नाही? वाटत असेल तर प्रयत्न काय केला हे तर जनतेसमोर यावे लागेल. पाणी वाटप समितीवर जिल्ह्यातील कोणते लोकप्रतिनिधी आहेत?
की नाही, खासदारांनी तेही जाहीर करावे. दोन दिवसापूर्वी दिल्लीच्या नीती आयोग कार्यालयातून डॉक्टर विकास सिंह नामक अधिकारी बीड जिल्ह्यात सर्वेक्षणासाठी आले होते. ती तो सर्वे सदस्याकडे जाऊन चौकशी करत होत करत होता. बीडचे खासदार बजरंग सोनवणे या समितीचे अध्यक्ष आहेत, तर जिल्हाधिकारी सचिव आहेत. सदस्यात जिल्ह्यातील सर्व आमदार, इतर प्रतिनिधी सदस्य आहेत. माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे असो अथवा विद्यमान खासदार बजरंग सोनवणे, एकतर बैठक या समितीची घेतली नाही आणि बैठक परवा झाली तर खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्ह्यातील एकाही सदस्याला बोलवले नसल्याचे समजते. जिल्ह्यातील नेत्यात समन्वयाचा अभाव असल्याने लातूरकराशी लढा कोण देईल असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे या तुलनेत सुरक्षितता छोटासा प्रश्न वाटत असला तरी घटनेनंतर त्याचे महत्त्व कळते एवढे मात्र नक्की. आता बघूया या संदर्भात धरण मांजरा धरणावर सुरक्षिततेचा प्रश्न ज्यांच्याकडे येतो ते प्रशासन काय भूमिका घेते. मात्र संभाजी ब्रिगेडचे राहुल खोडसे यांनी या संदर्भात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या इशाऱ्यानंतर प्रशासन काय दखल घेते हे पाहावे लागेल.
म्हणता येईल. हे पहा, हा असला हे असलं कुलूप आज आपल्या धरणाला लावलेलं आहे आणि आज एवढं होऊन देखील आज बीड जिल्हा प्रशासन हे डोळेझाक करत आहे. आपण पाहू शकता, हे मांजरा धरणाची पाटी आहे. हे मांजरा धरण म्हणजे लातूर, बीड आणि धाराशिव या तीन जिल्ह्याची तहान भागवणारं धरण म्हणून ओळखले जाते. त्या तीन जिल्ह्याची तहान भागवणारं जवळपास दोन हजार सोळाला हे धरण पूर्ण महाराष्ट्रात असं प्रसिद्ध झालं होतं. मांजरा धरण कोरडं पडल्यामुळं लातूर जिल्ह्याला दोन हजार सोळा साली रेल्वेनं पाणी आणावं लागलं आणि रेल्वेनं पाणी पुरवावं लागलं. मग आज एवढं मोठं धरण, या तीन जिल्ह्याची तहान भागवणारं धरण आणि ह्या धरणाची सुरक्षितता एवढी मोठी धोक्यात म्हणल्याच्या नंतर कितीही मोठी शोकांतिका या बीड जिल्ह्यावर आणि मांजरा धरणावर आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, कोणीही कुठल्याही प्रकारचा कर्मचारी, अधिकारी कुठलंही या ठिकाणी उपस्थित नाही. आज अकरा वाजले तरी कुणी उपस्थित नाही म्हणल्याच्या नंतर या धरणाची सुरक्षितता आपणच पाहू शकता की किती आणि किती या गांभीर्य प्रशासनाला आहे. माझी या या व्हिडिओच्या माध्यमातून या लातूर प्रशासन असेल, बीड प्रशासन असेल, धाराशिव प्रशासन असेल, या तिन्ही प्रशासनाला विनंती आहे की या मांजरा धरणावरती आपण योग्य ती कारवाई करून सेक्युरिटी असेल किंवा मांजरा धरणाचे कोणी प्रशासकीय कर्मचारी अधिकारी या ठिकाणी ड्युटीला आहेत की नाही याची शहानिशा करून योग्य ती कारवाई करण्यात यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. ह्या मांजरा धरणाचा मूळ उद्देश हा होता जे सिंचन, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सिंचन होत आहे आणि जवळपास तीन जिल्ह्याची तहान भागवणारं धरण म्हणून या धरणाकडं ओळखलं जात आहे. हे धरण लातूर, बीड आणि धाराशिव ह्या तीन जिल्ह्याला पाणी पुरवठा करतं. तरी या धरणाची पूर्णपणे कमान ही लातूर जिल्ह्याकडे आहे. धरण आहे तर बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती, परंतु ह्या ह्या पूर्ण धरणाची सुरक्षितता आणि ह्या धरणाचं पूर्णपणे नियंत्रण हे द-, लातूर जिल्ह्याकडे असल्यामुळं या ठिकाणी ह्या धरणाची अवस्था अशी आहे. ह्या धरणाची आपण पाहू शकता, हे गेट उघडं, या ठिकाणी कुलूप, अकरा वाजले तरी एकही कर्मचारी अधिकारी या धरणावरती उपस्थित नाही. आज आपण या धरणाची पूर्ण राऊंड मारला तरी सुद्धा कोणीही तुम्हाला काळं कुत्रा आढळणार नाही. याप्रमाणे आज धरणाची ही अवस्था झालेली आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, या धरणावरती कोण जबाबदार अधिकारी कोणीतरी नेमावे आणि या धरणावरती कुठंतरी सुरक्षितता ह्या धरणाची, अ, हे करावी, एवढीच प्रशासनाकडे माझी कळकळीची विनंती राहील.